हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये अंडा भुर्जी ग्रेव्ही ही रेसिपी पाहणार आहोत. आजची आपली रेसिपी बनवायला जेवढी सोपी, खायला तेवढीच चमचमीत आणि टेस्टी आहे. 2 ऐवजी 4 पोळ्या तुम्ही नक्की खाल. चला तर मग ही रेसिपी आपण बघूयात. तर सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये 5 अंडी मी फोडून घेतलेली आहे. आता गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. सुक्या नारळाचे काप घेतलेले आहेत थोडेसे, थोडे शेंगदाणे घेतले ग्रेव्हीसाठी, एक मोठा चिरून घेतलेला कांदा घेतला. यांनासुद्धा छान असं परतून घ्यायचं तेलावरच, म्हणजे थोडंसं गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं हिरवं कोथिंबीर घातलं, त्यालासुद्धा छान असं तेलावरच फ्राय होऊ द्यायचं मसाल्यासोबत. याला छान गोल्डन कलर आलेला आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं सर्व मसाला. आणि याच भांड्यामध्ये 1 चमचा भरून तेल टाकायचं आहे. आता यामध्ये तेल टाकायचं. तेल गरम होईपर्यंत इथे मिक्सरला लावून घेतलेला आहे तो मसाला कांद्याचं, छान पेस्ट तयार झाली. आता या तेलामध्ये फोडून घेतलेली अंडी पूर्ण घालायची. भुर्जीला थोडंसं टेस्ट येण्यासाठी चवीपुरतं मीठ वापरलेलं आहे आणि हाय फ्लेमवरती एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं. तुमच्या घरामध्ये जेवढे लोकं असतील त्या क्वांटिटीनुसार तुम्ही ही रेसिपी तयार करू शकता. अंडे इथे कमी जास्त करू शकता. तर छान भुर्जी व्हायला तयार झालेली आहे, पाहू शकता. अशा पद्धतीने ढवळत राहायचं जेणेकरून ते खाली लागणार नाही. तर अशा पद्धतीने अंडा भुर्जी तयार झालेली आहे, पाहू शकता. याला एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं. याच कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल टाकायचं. मी ते 3 चमचे तेल वापरलेलं आहे. तेल गरम झालं की उभा चिरून घेतलेला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं. यामध्येच 1 चमचा भरून आले आणि लसणाची पेस्ट वापरलेली आहे. यालासुद्धा छान असं फ्राय होऊ द्यायचं तेलावरतीच. आता आपण जी कांद्याची पेस्ट तयार केलेली होती ती वापरायची यामध्ये. जेवढी पेस्ट तयार केलेली होती तेवढी संपूर्ण यामध्ये टाकायचं आणि तेल सुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचं.
तर पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे, मसाला छान फ्राय झालं. यामध्ये काही सुके मसाले म्हणजेच 1 चमचा भरून धने पावडर आणि 1 चमचा गरम मसाला वापरलेला आहे. यालासुद्धा तेलावरच छान फ्राय होऊ द्यायचं. मसाले खाली लागू द्यायचे नाही, जर ते खाली बुडायला लागले तर भाजीची टेस्ट बदलू शकतं, त्यामुळे एकसारखं असं ढवळत राहायचं याला. यामध्ये मसाले टाकूयात सुके. त्यामध्ये हळद घेतलेली आहे चवीपुरतं, लाल तिखट वापरलेलं आहे 3 चमचे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तिखट कमी किंवा जास्त करू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं. हे मसालेसुद्धा तेलावरती छान तेल सुटेपर्यंतच फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाला छान शिजला की भाजीला टेस्टही खूप छान येते. तुम्हाला वाटलं तर इथे टोमॅटो प्युरी किंवा बारीक कट केलेला टोमॅटो वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. मसाल्याला खूप छान कलर आलेला आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. मसाला सर्वात अगोदर तेलावरच छान फ्राय होऊ द्यायचं, नंतर थोडं पाणी घातलं तरीही चालेल. मी इथे अर्धा वाटी पाण्याचा वापर करणार आहे. पाहू शकता कलर छान आलेला आहे. आता यामध्ये अर्धा वाटी पाणी वापरणार आहे मसाला छान शिजण्यासाठी आणि याला एकजीव करून छान आणखी शिजू द्यायचं 2 मिनिटे. तर पाहू शकता तेल सुटायला लागलेलं आहे मसाल्याला, छान कलरसुद्धा आलेला आहे. आता भाजीला तुम्ही जेवढी ग्रेव्ही कराल तेवढं पाणी घालायचं. मी ते थोडं थोडं करून पाणी घालणार आहे 1 ग्लास. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार पाणी कमी जास्त किंवा ग्रेव्ही कमी जास्त करू शकता. मी इथे टोटली 1 ग्लास पाणी वापरलेलं आहे. 1 ग्लास पाण्यापासून एवढी ग्रेव्ही तयार झाली. आता या ग्रेव्हीला छान उकळी येऊ द्यायची आहे. मी ते 1 ग्लास पाण्याचा वापर पूर्ण केलेला आहे. ग्रेव्हीला छान उकळी येऊ द्यायची सर्वात अगोदर. ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे 2 मिनिटात, पाहू शकता. आता याला एकजीव करायचं आणि आपण जे अंड्याची भुर्जी तयार केलेली होती ती या रस्स्यामध्ये घालायची. तर संपूर्ण अंड्याची भुर्जी मी ते घालणार आहे आणि छान शिजू देणार आहे. हे सर्व एकदा एकजीव करून घ्यायचं आणि याला झाकण लावून 5 मिनिटे छान असं शिजू द्यायचं. 5 मिनिटे झालेली आहेत, पाहू शकता छान तेलसुद्धा सुटलेलं आहे भाजीला. वरून थोडंसं कोथिंबीर घालायचं. 1 मिनिट छान शिजू द्यायची, म्हणजेच वाफ काढून घ्यायचं कोथिंबीर टाकल्यानंतर. आणि गरमागरम भाजी सर्व करायची. अंडा भुर्जी ग्रेव्ही तयार झालेली आहे, पाहू शकता दिसायला जेवढी भारी आहे खायला तेवढीच चमचमीत आहे. गरमागरम खाल्लं तर आणखीही टेस्टी वाटते. चला तर मग गरमागरम सर्व करूयात चमचमीत अंडा भुर्जी ग्रेव्ही ही रेसिपी.
वरून थोडंसं कोथिंबीरीने गार्निशिंग करायचं. चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाल्लं तरीही खूप टेस्टी वाटते. खूप मस्त झालेली आहे आपली रेसिपी. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच प्रकारच्या नवीन आणि टेस्टी रेसिपीसह. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.